तळोदा नंदुरबार बस फेऱ्या वाढवा, विद्यार्थी व प्रवाशांची मागणी. तळोदा येथून नंदुरबार जाणाऱ्या बस फेऱ्या वाढवण्यात याव्यात अशी मागणी विद्यार्थी व प्रवाशांनी केली आहे. या मार्गावर कमी बस फेऱ्या तसेच एकही बस वेळेवर धावत नसल्याने विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. तळोदा बस स्थानकाला अक्कलकुवा आगारातून बस पुरवल्या जातात, परंतु बस वेळेवर धावत नाहीत. पंच्याहत्तर वर्षांवरील नागरिकांना मोफत प्रवास, महिलांना व पासष्ट वर्षांवरील नागरिकांना अर्धे प्रवास भाडे, यामुळे परिवहन मंडळाच्या बसमध्ये तुफान गर्दी असते. त्यातल्या त्यात महाविद्यालय सुरू झाल्याने विद्यार्थ्यांची नंदुरबार जाण्यासाठी मोठी संख्या वाढली आहे. तासनतास बसची वाट बघत ताटकळत उभे राहावे लागते. यामुळे महाविद्यालयावर वेळेवर न पोहोचल्याने विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. प्रवाशांना देखील अनियमित बस फेऱ्यांचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बस फेऱ्या वाढवण्यासाठी अनेक निवेदने या संदर्भात आगार प्रमुखांना याआधीही देण्यात आले आहेत. तळोदा नंदुरबार बस फेऱ्या वाढवण्यात याव्यात अशी मागणी विद्यार्थी व प्रवाशांकडून जोर धरत आहे. परिवर्तन twenty four news bureau.